जालन्यात मुसळधार पावसाचा थैमान, मोती तलाव ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर. आमदार अर्जुन खोतकर यांनी केली मोती तलाव परिसरातील विसर्जन कुंड आणि मोती तलावाची पाहणी. आज पहाटे 4 वाजता Jalna जिल्ह्यासह शहरात मुसळधार पावसाने थैमान घातला. यामुळे Jalna शहरातला मोती तलाव ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी मोती तलाव आणि विसर्जन कुंडाची पाहणी केली आहे. मोती तलाव भरल्यास नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून ही दक्षता घेतली जात आहे. निसर्गाला कसा तोंड द्यायचा या सर्व तयारीचा आढावा आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून घेण्यात आला. या प्रसंगी महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर आणि मनपा अधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती. भाऊ, आपल्या जिल्ह्यात प्रचंड पाऊस झालेला आहे. मोतीबाग तलावात तुम्ही आता पाहणी केलेली आहे, पाहणी केलेली आहे तुम्ही?
अगदी अगदी.
हां.
आणि गेले काही दिवस खूप पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये एक 5-6 जिल्ह्यामध्ये पावसाचं थैमान या ठिकाणी सुरू आहे. राज्याच्या तुलनेमध्ये आपले 5-6 जिल्हे खूप बाधित आहे पावसाने. त्यामुळं वाजवीपेक्षा जास्तीचा पाऊस पडल्यामुळे अनेक गोष्टीला आम्हाला समोर जावं लागतं. फार डिझास्टर जवळपास कोलमडून पडलेला आहे पूर्णतः. त्यामुळं मला असं वाटतं की उपाययोजना याच्यावर आम्ही शोधतोय आणि उपाययोजना शोधून प्रशासन की यंत्रणा पूर्ण कामाला लागलेली आहे आणि काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
भाऊ, आज मोतीबाग येथे तुम्ही पाहणी करण्यासाठी आले, बऱ्याच ठिकाणी पाणी घुसलेलं आहे मोतीबागचं जे आहे त्याच्यावरती काय सांगाल?
नाही, मोतीबागचं पाणी कुठे घुसलेलं नाही.
इकडं बाहेर.
हां, बाहेर पाणी घुसलेलं आहे. ड्रेन अपुरे आहेत. खरं तर हे गेली 10-15 वर्ष याच्यावर काही काम झालं नाही आणि त्यामुळं मला असं वाटतं की या समस्येला तोंड द्यावं लागतं आहे आणि आम्ही निश्चितपणे यावर उपाययोजना करतो आहे. खरं तर महापालिका आता प्रशासक आहे. महापालिका काय आमच्या ताब्यात नाही किंवा कोणाच्या ताब्यात नाही. त्यामुळं गेली 10-15 वर्ष महापालिकेचा कारभार वगैरे वगैरे या सर्व गोष्टी हे पाहून आम्ही निश्चितपणे यावर आता काय उपाययोजना करता येतील, कोणाला याच्यामध्ये त्याच्यात कमी करत नाही, परंतु हे अगोदर व्हायला पाहिजे होतं सर्व, ते झालं नाही. आम्ही प्रयत्न करू त्यामध्ये काही सुधारणा आणण्याचा.
मोतीबाग तलावात तुम्ही पाहणी केलेली आहे, नवीनच विसर्जन कुंड बांधण्यात आलेलं आहे. कसं डॅमेज कंट्रोल करायचा या संदर्भात कसा आढावा घेतलेला आहे तुम्ही?
नाही, डॅमेज कंट्रोलचा विषय नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळं जो फ्लो येतो तो वेस्ट बेर आमच्याकडे, आम्ही तेच बघतो. तुम्ही बघताय आता सर्व पत्रकार बंधू की जो ज्या पद्धतीनं फ्लो येतोय, समजा 10चा फ्लो येतो आणि बाहेर पडायला जर 2-3चीच व्यवस्था असेल तर हे याच्यावर काय उपाययोजना करता येते का? इथं मी काही तज्ज्ञ लोकांना घेऊन आलेलो आहे, इरिगेशनचे काही अधिकारी या ठिकाणी आणलेले आहेत की आता हा जो आहे फ्लो बाहेर पडणारा हा पुन्हा वाइंडिंग कसा हे कसा वाढवला कसा जाईल किंवा याला कसं आपण वाढवू शकतो, तज्ज्ञ लोक याच्यावरती निश्चितपणे मत देतील आणि तज्ज्ञाच्या माध्यमातून आपण यामध्ये लक्ष घालू. चुकीचं काही नाहीच, त्यामुळं मला असं वाटतं की शेवटी निसर्ग कोपलेला आहे आणि त्यातून वाजवीपेक्षा जास्तीचा आता भांडं आहे, 10 लिटरचं भांडं आहे आणि त्या भांड्यामध्ये 20 लिटर पाणी टाकलं तर साहजिकच ते बाहेर पडणारच आहे. तशात हा प्रकार झाला आहे.